हॅलो नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जलसंपदा विभाग भरती 2024चा जो अंतिम फायनल कट ऑफ आहे तो कितीपर्यंत लागू शकतो याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा, जलसंपदा विभाग भरती 2024 सुधारित अंतिम उत्तर तालिका जाहीर झालेली आहे आणि तुम्ही सर्वांनी तुमचे मार्क्स वगैरे कॅल्क्युलेट केलेले आहेत आणि तुम्हाला एक्झॅक्टली समजलेलं आहे की तुमचा स्कोअर किती आलेला आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व कॅटेगरीचा कट ऑफ सांगणार आहे, कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो आणि किती लागू शकतो याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. चला तर मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुमची सुधारित अंतिम उत्तर तालिका ती जाहीर झालेली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे, एकूण जागा बघा किती होत्या, 4497 जागांसाठी ही भरती आहे आणि या भरतीमध्ये जवळपास एकूण जे अर्ज आलेले आहेत ते जवळपास 1.5 लाख अर्ज आलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट बघा मित्रांनो, एक दप्तर कारकून या पदासाठी 430 जागा आहेत, कालवा निरीक्षकसाठी 1189 जागा आहेत आणि मोजणीदार या पदासाठी 758, या तिन्ही पदासाठी मिळून जवळपास 1 लाख अर्ज आले होते. त्यानंतर आता अंदाजित कट ऑफ आपण पाहणार आहोत परिमंडळनुसार. ठीक आहे, सर्वात प्रथम बघा मित्रांनो, या परीक्षेमध्ये जवळपास 4 विषय होते, मराठी, बुद्धिमत्ता, GKGS आणि इंग्रजी. तर सरासरी विद्यार्थ्यांना किती गुण मिळाले ते बघा. तर सर्वात प्रथम मित्रांनो मराठी विषयाचं बघा, मराठी विषयामध्ये एकूण प्रश्न होते 25 आणि एकूण गुण होते 50. सरासरी विद्यार्थ्यांनी 22 प्रश्न बरोबर सोडवलेले आहेत 25 पैकी. त्यानंतर बुद्धिमत्ता या विषयामध्ये एकूण प्रश्न होते 25, एकूण गुण होते 50 आणि जवळपास विद्यार्थ्यांनी 25 पैकी 20 प्रश्न करेक्ट भरपूर विद्यार्थ्यांनी सोडवलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट बघा, GKGS मध्ये एकूण प्रश्न होते 25 आणि एकूण गुण होते 50. त्यापैकी 25 पैकी जवळपास GKGS मध्ये 18 ते 20 गुण, 18 ते 20 प्रश्न बरोबर भरपूर विद्यार्थ्यांनी ॲव्हरेज सोडवलेले आहेत. त्यानंतर इंग्रजी या विषयामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना कमी मार्क पडलेले आहेत आणि एकूण प्रश्न होते 25, एकूण गुण होते 50 आणि जवळपास 13 ते 15 प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांनी बरोबर सोडवलेले आहेत 25 पैकी इंग्रजी या विषयामध्ये. जर आपण या सरासरी गुणांची टोटल केली 22 + 20 + 20 आणि 15, तर यांची जी टोटल येते ती येते बघा 77. 77 जर आपण दुप्पट केले तर म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण होते, म्हणजे जवळपास भरपूर विद्यार्थ्यांना 154 मार्क्स आहेत. तर आता महत्त्वाचा विषय असा आहे की आता कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करतोय. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की या भरतीमध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे का, तर हो मित्रांनो, नक्कीच या भरतीमध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे, परंतु जास्त नॉर्मलायझेशनमध्ये बदल होणार नाही, कारण की तुमची जी परीक्षा होती ती 8 शिफ्टमध्ये झाली होती. आपण तलाठी भरतीमध्ये पाहिलं होतं जवळपास तलाठी भरतीमध्ये 57 शिफ्टमध्ये परीक्षा झाली होती, कारण की त्या ठिकाणी जवळपास 10 लाखापेक्षा जास्त अर्ज आले होते आणि 8.5 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. परंतु या भरतीमध्ये तसं काही नाहीये, जवळपास फक्त 1.5 लाख विद्यार्थ्यांमध्ये ही कॉम्पिटिशन आहे आणि ही परीक्षा 8 शिफ्टमध्ये झाली आहे, त्यामुळे नॉर्मलायझेशनमध्ये जास्त बदल होणार नाही, थोडंफार कमी जास्त होतील परंतु नॉर्मलायझेशन नक्कीच होईल. आता आपण कट ऑफ विषयी डिस्कस करूया, कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. ओपनचा कट ऑफ बघा 160 ते 165 मुलांचा आणि महिलांचा बघा 152 ते 157 या रेंजमध्ये जाऊ शकतोय. त्यानंतर OBCचा कट ऑफ बघा मुलांचा 150 ते 155 या रेंजमध्ये जाऊ शकतोय. त्यानंतर महिलांचा बघा 145 ते 150 या रेंजमध्ये जाऊ शकतोय. त्यानंतर SC ST कॅटेगरीचा मुलांचा बघा 148 ते 152 या 52 प्लस या रेंजमध्ये कट ऑफ लागू शकतोय. महिलांचा बघा 142 ते 147 या रेंजमध्ये कट ऑफ लागू शकतोय. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे EWS. EWSचं बघा पुरुषांचं 152 ते 158 प्लस कट ऑफ जाऊ शकतोय आणि महिलांचा 148 ते 152 प्लस कट ऑफ जाऊ शकतोय. नेक्स्ट कॅटेगरी आहे SBC category. SBC कॅटेगरीचं बघा 150 ते 155 प्लस कट ऑफ जाऊ शकतोय आणि महिलांचा बघा 145 ते 150 प्लस कट ऑफ जाऊ शकतोय. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे NTB, NTC, NTD आणि VJ या कॅटेगरीचा कट ऑफ बघा 148 ते 153 प्लस मुलांचा जाऊ शकतोय आणि मुलींचा बघा 142 ते 148 प्लस कट ऑफ लागू शकतोय. आणि एक सर्व्हिसमॅन असेल तर त्यांचा कट ऑफ 100 ते 110 प्लस या रेंजमध्ये कट ऑफ जाऊ शकतोय. तर बघा हा एक अंदाजित कट ऑफ आहे, या रेंजमध्येच तुमचा कट ऑफ जाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. Thank you so much, धन्यवाद.